साताऱ्याकडे साताऱ्याच्या शाहूनगर गोडोली या भागातील लाईट गायब झालेले आहेत. अजिंक्यतारा किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती झाड कोसळलंय. हे झाड पडल्यामुळे रात्री संपूर्ण भाग अंधारातच होता. साताऱ्यात पावसाचा वीज पुरवठ्याला चांगलाच फटका बसलाय. झाड उन्मळून पडल्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता आणि रात्रभर वीज नव्हती. अजूनही या भागातील हे झाड हटवण्याचं काम सुरू आहे आणि त्यानंतर वीज पुरवठा सुरळीत केला जाईल.
उभा आहे साताऱ्यातील अजिंक्यतारा रस्त्याच्या बरोबर रस्त्यावर उभा आहे. माझ्या पाठीने हा हाच जो रस्ता आहे हा चार भिंती म्हणून एक ऐतिहासिक स्मारक आहे, तसेच अजिंक्यतारा किल्ला आहे, यालाच हा रोड जातो. इथं बघू शकता हे सायंकाळी साधारण साडेसात ते आठ वाजण्याच्या आत एक महाकाय झाड तुटलेलं आहे आणि हे झाड इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खाली पडलेलं आहे की संपूर्ण या भागातील वीज गायब झालेली आहे. माझ्या पाठीशी बघू शकता हा जो लाईटचा खांब आहे, या लाईटच्या खांबाची सगळ्या तारा बघा खाली निखळलेल्या आहेत आणि हे मोठंच्या मोठं झाड इथं पडलेलं आहे. ही घटना साधारण सात ते साडेसात वाजता घडलेली आहे. वाजले ता वाजले आहेत साधारण साडेदहा. अजूनपर्यंत तरी या भागातली वीज काय आलेली नाही. माझ्या पाठी पाठीमागं बघितलं तर हा जो सगळा रोड आहे हा शाहूनगर गोडोली भाग आहे आणि या भाग भागातील बहुतांश जी घरं आहेत ही आत्ता अंधारामध्ये आहेत. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळं शाहूनगर भागातील नागरिकांनाही इतका प्रचंड अडचणींना आत्ता सामोरं जावं लागत आहे. Sujit Ambekar, N D T V Marathi, Satara.
आणि आता आढावा घेणार आहोत अर्थातच.